गुरुवर्य वीर शंकरराव पेंढारकर सर यांच्या शतक महोत्सवी जयंतीनिमित्त आपल्या प्रशालेमध्ये गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी स्पंदन 2024 या गायन, स्वरवाद्य व तालवाद्य वादन स्पर्धेचे आयोजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. शुक्रवार दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी बाल शिवव्याख्याती *साईशा पाटील* हिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर स्फूर्तिदायक असे भाषण केले आणि संपूर्ण वातावरण शिवमय करून टाकले. त्यानंतर *कोण होणार गुरुवर्य प्रेमी महाविजेता* या गुरुवर्य पेंढारकर सरांच्या *तमातून तेजाकडे* या आत्मचरित्रावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. प्रथमच या स्पर्धेचे भव्य दिव्य अशा स्वरूपात खारेपाटण हायस्कूलच्या सारंगबाग परिसरात आयोजन करण्यात आले. दोन सत्रामध्ये चाललेल्या या स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवीपासून बारावीपर्यंतच्या अनेक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला व ही स्पर्धा यशस्वी केली. त्यामुळे पेंढारकर सरांचे आत्मचरित्र विद्यार्थ्यांनी वाचावे हा उद्देश सफल झाला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक, संस्था पदाधिकारी, पेंढारकर सर प्रेमी, ग्रामस्थ व देणगीदार अशा सर्वांचे सहकार्य लाभले व अशा तऱ्हेने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.